ही जबाबदारी तुम्ही पार पाडता पण त्याच्याबरोबर पै पाहुणे देखील फिरता खरं की गोठ अगदी मग सगळं सांभाळावं लागत नाही पाहुण्या आलो तो देखील तसच काहीतरी मनात हेतू ठेवून मग ऐका बोला तुमची ना पद्मावती हिन माझ्या मित्राला आपल्या सौंदर्याची मोहिनी घातली ती घातिलेली तीन मोहिनी ती तुमची नाक आमची बनावी मोहिनी <laughs> म्हणून मनाच्या ठिकाणी इच्छा ठेवून माझ्या मित्राचं लग्न जुळविण्यासाठी आलं माझी नाक तुमची वहिनी भावी तुझा मित्राच स्थळ घेऊन येतं त्यांचा तुझा असा मित्र आहे मला वाटत होतं ओळखून तुम्ही पटकन बोलणार पण नेहमी आम्ही सवयीप्रमाणे पाक फिरवायला सुरुवात केली आमची आमची सवय तुला शिरे झाली मी आणि तुम्ही काय वेगळे वेगळे नसे ना पण आता माझ्या सवयी थोडा बदल आहे सवयी काय देवरा देशीचे राजे निर्माल्य तुमचे जाऊ पद्मावती ना पद्मावतीन प्रेम कुणावर केलं हस्तिनापूर नरेश राजा सोमेश्वर आणि सोमेश्वर माझा मित्र या मित्राला पद्मावती लग्नासाठी वधू म्हणून योग्य होती निवड एकमेकांची झालेली आहे पण सामनाच्या परिस्थितीत आम्हाला असं समजलंय तुम्ही त्या लग्नातपणे अडथळा निर्माण करताय देवा

सोमेश्वर माझी नात या नातीच्या प्रेमात पडला ती त्याच्या प्रेमात म्हणे पडली होती असं ऐकून मला ज्ञान आहे तुम्हाला सत्य माहित नाही ती त्याच्या प्रेमात पडली होती पुढे ती तिच्या प्रेमात पडली होती हे मी मान्य करतो पण ज्यावेळी ती आपल्या पित्या समोर उभी राहिली त्यावेळी तिला आपल्या पित्या समोर भाष्य केलं मी राधे सोमेश्वर यांच्याशी विवाह करण्यास इच्छुक नाही ज्यावेळी राधे सोमेश्वर तिथं आले त्यावेळी या जावयांनी त्या स्थळाला थेट नकार दर्शवला आणि म्हणूनच तुमच्या मित्रांना हे युद्ध ते आमच्या जावयांनी केलं आणि म्हणूनच ते माझे जावई म्हणून मी सास्त्राया नाट्यांना त्यांना सहकार्य करण्याच्या उद्देशाने मृत्युकात घेवलं म्हणजे राजे देवेंद्र तुम्ही मृत्युकात घेलात ते पाहुणे म्हणून घेलात हे खरं <coughs> मग तुम्ही पाहुणे अर्थ वाटत तुम्ही तसं काही शिल्लक ठेवत नाही कारण तुम्ही जर का या सृष्टीच्या समस्त जीवांच्या रक्षणाची जबाबदारी घेतला पृथ्वीवर वावरणारा जीव या जीवाशी काळजी तुम्हाला देखील होती असं आम्हाला तुमच्या तत्वाला अनुसरून कळलं होत मग राजा सोमेश्वरांच्या बाबतीत हा पक्षपात का केला तो एकाच गोष्टीसाठी पक्षपात असा शब्द प्रयोग इथं वापरणं मला तरी अनुभव शब्द प्रयोग करून आपल्याला आपण पुढे प्रयोगच करणार आहे ते तुमचं काय ते तुम्ही करा त्याबद्दल मी बोलणार नाही पण मी पक्षपात केला नाही जनिता दिवो जनिता पृथ्व्या विश्वाचा स्थैर्य करता विश्वाचा उद्योजक विश्वाचा उत्पादन करता मी मी पाहुण्यांना सहकार्य करण्यासाठी गेलो हे मूर्तिमंत सत्य आहे पण त्या पलीकडे जाऊन माझा तत्वही मी सत्यज राखणार असतो ते कोणत्या रीतीनं दोन मानवांचं दोन राजकारणांचं युद्ध मृत्यू लोकांच्या ठिकाणी निखराला पोचलं त्या कित्येक जीवित हानी झाली आणि तिथूनच विश्वाचं स्थैर्य किंचित रंगा कोणीतरी डाकळत होतं आणि म्हणूनच मी तुझ्या मित्राला समजावून सांगितलं म्हणजे ते प्र

咱们，咱们。 I don't know

च मानवांचा भाग आहे तुम्ही पक्षनी कसं काढता पहिल्यांदा मी आलो की पहिल्यांदा तुम्ही गेला मी पहिल्यांदा आलो की